नमस्कार मित्रांनो, 29 जूनच्या प्रोमोमध्ये सगळ्या गोष्टीवर पडदा टाकण्यासाठी चारू मंजूच्या रूममध्ये जाते आणि गोडगोड बोलायला लागते. मंजू म्हणते, काय गे चारू, त्या मोबाईलमध्ये डुगूने असं काय रेकॉर्डिंग केलं आणि तुझा त्याला मारण्याचा विचार नव्हता ना? चारू म्हणते, मंजू आत्या, अगं असं काय बोलते, डुगू माझा लहान भाऊ आहे. मंजू म्हणते, ती बिचारी ओवी त्याला शोधण्यासाठी बाहेर धावली, तू काय केलंस गं? आता चारू मोठ्याने ओरडते, मंजू आत्या बास हा. बोटकरू म्हणते, डोक्यात तिडीक जाते, तिचं नाव जरी माझ्यासमोर काढलं तर. मी एक दिवस तिचा नामोनिशान नाही ना मिटून टाकला तर नावाची चारू नाही. हा चारूचा अवतार बघून मंजू हादरते आणि चारूचा क्रूरपणा तिच्यासमोर येतो. मेघना आणि निशी रघुनाथकडे येतात. निशी म्हणते, दादा 1-2 दिवसात मी मुंबईला जाणार. उमा म्हणते, अजून काही दिवस जर तुम्ही. रघुनाथ म्हणतो, उमा, निशीचं आता स्वतःचं सासर आहे, तिला जावं लागेल आता. आता मात्र उमाच्या डोळ्यात पाणी येतं, ती मान हलवते. तर तुम्हाला काय वाटतं, चारूसारखा कुठलाही गुन्हा वेळेत आवरायला हवा का आणि मंजूने हे सगळ्यांसमोर आणायला पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.